भव्य चित्ररथांचा सहभाग.
स्वदेश आणि स्वधर्म या संदर्भात कसं बघता?
खरं तर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश स्वदेशीच्या दिशेने चालताना दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये स्टार्टअप या देशामध्ये सुरू व्हावेत यासाठी पंतप्रधान हे प्रयत्न करतायत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर एकनाथराव शिंदे, अजितदादा हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून स्टार्टअप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू व्हावेत यासाठी प्रयत्न करतायत आणि तीच संकल्पना यावेळेला डोंबिवली शहरामध्ये पण घेण्याचं काम हे गणपती मंदिर संस्थांनी केलेलं आहे.
सर, पक्षाने नवीन जबाबदारी दिली आहे, या वर्षात ही जबाबदारी कशी पूर्ण करणार आहोत? सदस्य संख्या वाढीसाठी काय होईल?
खरं तर संघटन पर्व सुरू आहे आणि संघटन पर्वाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य व्हावे त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न मराठी भाषेसंदर्भातला, काय सांगाल? मराठी भाषेचे जे वाद आहेत ते सातत्याने होताना पाहायला मिळतात, डोंबिवलीत तसं होत नाही, मात्र या संदर्भात काही आपण चर्चा करणार आहोत.
खरं तर डोंबिवली शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. डोंबिवली शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रमाची एक रेलचेल ही सातत्याने तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळते. मराठी भाषा आणि मराठी भाषेचं महत्त्व वाढावं या दृष्टिकोनातून सातत्याने गेली वर्षानुवर्ष डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार या पूर्णच्या पूर्ण परिवाराच्या माध्यमातून मासिक असेल किंवा त्याचबरोबर विविध कार्यक्रमांचं आयोजन हे वारंवार केलं जातं. त्यामुळे ही संस्कृती आणि मराठी भाषा ही आणि तिला वैभव प्राप्त व्हावं यासाठी नेहमीच डोंबिवलीकर एक पाऊल पुढे राहिले.
नक्कीच, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा संपूर्ण पोहोचण्यासाठी डोंबिवलीकर एक पाऊल पुढे राहतील अशी जी ग्वाही आहे ती आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिलेली पाहायला मिळते. शोभायात्रेची रंगत हळूहळू वाढताना देखील पाहायला मिळते, त्यामुळे ही रंगत पुढे कशी वाढते हे बघत राहा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीकसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.